नमस्कार, मी नम्रता वागळे. माझा विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गुजरातच्या बनासकांठा भागामध्ये पूरस्थितीचा आढावा घ्यायला आलेले काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या कारवरती दगडफेक करण्यात आली. ही दगडफेक इतकी गंभीर होती की त्यांच्या कारच्या मागच्या काचा सुद्धा फुटलेल्या होत्या. यामध्ये प्रश्न असा आहे की आता ही घटना घडल्यानंतर भाजप आणि काँग्रेसनी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपांच्या फैरी फैरी झाडायला सुरुवात केलेली आहे. काँग्रेसचं असं म्हणणं आहे की भाजपने ही स्पॉन्सर केलेली केलेला हा अटॅक होता, ही दगडफेक होती. तर भाजप असं म्हणते की ही जर पूर्वनियोजित होती तर काँग्रेसनेच केलेली आहे, भाजपला असं करायची गरज नाहीये. मग ही दगडफेक हा भाजपचा भाजपची दहशत होती की काँग्रेसचा पब्लिसिटीचा स्टंट होता, हा चर्चेचा मुद्दा आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर काँग्रेसच्या राष्ट्रीय उपाध्यक्षांवरती हल्ला झालेला आहे, मात्र गृह खातं अजूनही त्याच्यावरती गप्प आहे. या प्रकरणी कोणाला अटक केली आहे का, कोणाची चौकशी सुरू आहे का, याबाबत कोणाचीही स्पष्टता नाहीये. असं का होत आहे, चर्चा करायची आपल्याला. त्यासाठी माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये, पुण्याहून काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर रत्नाकर महाजन या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. त्याचबरोबर पुण्याहून कम्युनिस्ट नेते अजित अभ्यंकर सुद्धा आपली मतं मांडतील आणि नागपूरहून ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मण जोशी या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. सुरुवातीलाच मला पुण्याला जायचं आहे. डॉक्टर महाजन, राहुल गांधी यांच्यावरती हा जो हल्ला झालेला आहे कोणी केलेला असेल असं वाटतंय?
राहुल गांधींच्या बरोबर जो ताफा होता त्यापैकी ज्या गाडीत राहुल गांधी बसले होते त्याच गाडीमध्ये बनासकांठा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बारोट हे पण बसलेले होते.
हम्म बर.
तिथे जात असताना रस्त्यात काही दहा पंधरा लोकांनी काळे झेंडे दाखवले आणि नंतर त्याच लोकांनी दगडफेक केली आणि ज्यांनी दगडफेक केली ते भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते होते असं आयडेंटिफिकेशन खुद्द बारोट यांनी केलेलं आहे.
हम्म
कारण त्यांना जिल्ह्यातलेच ते असल्यामुळे आणि तिथलेच असल्यामुळे त्यांना ते लोक सगळे माहीत आहेत आणि त्यांनी ते आयडेंटिफाय केलं.
बर. हम्म हम्म
यावरनं असं सिद्ध होतं की एरवी अशा नैसर्गिक आपत्तींच्या वेळेला आम्हीच फक्त धावून जातो, बाकी कोणी जात नाही असं म्हणणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ही जर दगडफेक होत असेल तर त्यांना अशा वेळी नैसर्गिक आपत्तीत अडकलेल्या लोकांची मदत करायचं सोडून त्या लोकांची विचारपूस करायला आलेल्या राष्ट्रीय पातळीवरच्या एका नेत्यावर दगडफेक करायची नॉव्हेल आयडिया कशी काय सुचते? दुसरं असं की संसदेमध्ये केंद्र सरकारच्या वतीनं नेहमी सांगितलं जातं की कायदा आणि सुव्यवस्था हा राज्याच्या अखत्यारीतला विषय आहे.
हम्म.
तर या प्रकरणी सुद्धा राज्याच्या अखत्यारीतला विषय आहे, तर त्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी ट्विट काय केलंय हो? त्यांनी ट्विट जे केलेलं आहे ते एखाद्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा पातळीवरच्या कार्यकर्त्याला शोभेल असं ट्विट केलेलं आहे आणि त्या राष्ट्रीय नेत्याच्या सुरक्षेची जबाबदारी असल्या असताना सुद्धा त्याची आम्ही चौकशी करू, दोषी लोकांना शासन देऊ वगैरे असं काही अजून म्हटलेलं नाही आहे. त्यामुळं याच्यावरूनच काय भारतीय जनता पक्षाच्या गुजरात शाखेचं आणि त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याचं या सगळ्या प्रकरणाविषयी काय अप्रोच आहे, काय ॲटिट्यूड आहे हे यावरूनच लक्षात येतं.
केशव उपाध्याय, आपण तुमचा प्रश्न त्यांनाच विचारूया. केशव उपाध्याय, थेट आरोप केलेला आहे, म्हणजे एवढी वेळ भाजपवरती यावी की अशा प्रकारे हल्ला करण्याची वेळ गुजरातमध्ये आलेली आहे?
सर्वप्रथम या हल्ल्याचा मी स्वच्छ स्पष्ट शब्दात पहिल्यांदा निषेध करतो, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की मी आमचं माझं आमच्या पार्टीच्या सर्व लोकांचं किंबहुना सर्व आमच्या हितचिंतकांचं असं म्हणणं आहे की राहुल गांधींना खूप चांगलं आयुष्य लाभो, त्यांना चांगलं त्यांनी नेतृत्व काँग्रेसचं करावं, या आमच्या खूप त्यांना शुभेच्छा आहेत सगळ्यात पहिल्यांदा. तिसरा मुद्दा, मगाशी अप्रोच वगैरे बोलत ते खरोखर अप्रोच कुणाचा कसा असावा हा प्रश्न आहे. तेवीस तारखेपासून त्या जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू आहे किंवा तो सगळा विषय सुरू आहे. चोवीस पंचवीसला मुख्यमंत्री तिथे गेले, सव्वीस तारखेला पंतप्रधान गेले. ठीक आहे, बारा दिवसानंतर राहुल गांधींना असं वाटलं तिथं जाणं स्वाभाविक आहे. राहुल गांधींना बारा दिवसांनी आठवण आली, याबद्दल ठीक आहे, माझा काही आक्षेप नाही, गेलं पाहिजे. माझा एक साधा प्रश्न आहे, ज्या ठिकाणी राहुल गांधी केंद्रीय नेतृत्व एवढं गेलं, या जिल्ह्या पाच जिल्ह्यामध्ये काँग्रेस पाच आमदार काँग्रेसचे त्या जिल्ह्यामध्ये कुठे ते आमदार? या म्हणजे इतकी काळजी आहे राहुल गांधींना, काळजी आहे, खूप काळजी आहे जनतेची, पावसात काय भिजणार आहे जनतेची, पण त्याच जनतेने निवडून दिलेले आमदार मात्र बँगलोरला मजा मारतायत. हा काँग्रेसचा अप्रोच आहे. दुसरा प्रश्न, ज्या म्हणजे तिथल्या तिथल्या म्हणजे खरं म्हणजे राहुल गांधींच्या घरामध्ये त्यांनी दोन घटना अशा बघितल्यात, वडिलांच्या, आजीच्या, त्यामुळे त्यांना माहिती आहे रिस्क काय असते. त्या ठिकाणी गुजरात सरकारने त्यांना बुलेट प्रूफ गाडी ऑफर केली होती, ही गाडी का बरं राहुल गांधींनी नाकारली, हा दुसरा प्रश्न आहे. म्हणजे आणि तिसरं, अजून कोणाला अटक केली नाही. माहिती घ्या, माहिती गेल्यानंतर खरं म्हणजे अधिक माहिती चर्चा करता येते. ऑलरेडी तिथल्या काही लोकांनी ताब्यात घेतलंय, असं आहे की त्यातला हा स्टंट केलाय का, का खरोखर कोणी असं केलंय का, खरोखर तिथल्या लोकांचा क्षोभ आहे, हे जे काही आहे ते पुढच्या काळात दिवसात स्पष्ट येईलच. लगेच इकडे दगड पडतो काय, तिकडे ट्विट होतं काय, पाच काँग्रेसचे नेते बाईट टीव्हीला इंटरव्ह्यूज देतात काय दिल्लीमध्ये, किती छान, इतकं इतकं छान सगळं एका सूत्रामध्ये सगळं दिसून येतं. पण ठीक आहे, आमचं त्यात काही म्हणणं नाहीये. ह्याच्यामध्ये जी वस्तुस्थिती आहे ती लो येणार आहे, लोकांसमोर येणार आहे. आणि स्वाभाविक आहे, राहुल गांधींचा तो अप्रोच एक टुरिझम अप्रोच, केव्हा तरी उठून जायचं. त्यामुळे अशा प्रकारे जर लोकांना असं वाटलं की टुरिझम ते अशा पद्धतीने करतात, पॉलिटिकल टुरिझम ते करतात, त्यात गैर वाटण्याचं कारण काय त्यामध्ये?
रत्नाकर महाजन हसतायत, त्यांना तुमचे काही मुद्दे पटत नाहीत. रत्नाकर महाजन,
काय हसण्याजोग, अहो काय हसण्याजोगच आहे ना हे. म्हणजे सबस्टॅन्टिव्ह मुद्दे जे काढले त्या मुद्द्यांबद्दल बोलण्याच्या ऐवजी पाठ केलेली वाक्य बोलत राहायचं, पॉलिटिकल टुरिझम वगैरे. अरे किती वेळा हे बोलायचं आता?
आता जे करतात राहुल गांधी त्यावर बोललंच पाहिजे ना.
तुमचा पॉलिटिकल टुरिझम नसतं का?
ते पॉलिटिकल टुरिझम तर करत असतील वारंवार तर तो उल्लेख करावाच लागेल.
म्हणजे तुम्ही करता ते बरोबर, म्हणजे तुम्ही करता तेव्हा तुम्ही
ते जे करतात ते बोललं तर तुम्हाला राग येतो का? असं का हसावं वाटतं, हे काय, हे बरं आहे आपलं,
तुम्ही मध्ये बोलत असणार राहणार असाल तर तर मी असंच मध्ये बोलत राहणार असाल तर मी या चर्चेत सहभागी होणार नाही.
रत्नाकर महाजन तुमचा मुद्दा पूर्ण करा.
आपली इच्छा, मी कोण सांगणार त्यामध्ये तुम्ही व्हावं की नाही हे मी कसं ठरवणार, तो तुमचा प्रश्न आहे.
केशव उपाध्याय, आपण रत्नाकर महाजनांना
अरे
असं मध्ये मध्ये
त्यांचं
असं कसं चालेल?
बोलून असं
म्हणणं मांडून देऊया. केशव उपाध्याय,
अरे त्यांनी मला
मध्ये
आपण त्यांना म्हणणं मांडून देऊया.
माणूस
रत्नाकर महाजन बोला, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
नाही, मला नाही बोलायचं आता काही, त्यांचं चालू द्या.
नका बोलू, तुमची
अजित अभ्यंकर, काय म्हणायचं याला? दोन मोठे पक्ष, एका पक्षाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षावरती गुजरातमध्ये हल्ला होतोय आणि त्यानंतर एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जातात.
हे पहा की आत्ता केशव उपाध्यांनी जी भाषा वापरली ना, ती भाषा म्हणजे दुतोंडीपणाचा उत्तम नमुना आहे. आत्ताचे जे बोलले तेवढंच, बाकी काहीच बोलत नाही मी. ते असं म्हणाले की दोन लोकांना ताब्यात घेतलं आहे, चौकशी चालू आहे, किंवा लोकांचा क्षोभ होता का?
कधी म्हणालो मी ताब्यात घेतलं?
म्हणजे जर क्षोभ असेल तर दगडफेक समर्थनीय आहे असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे एका अर्थाने समजा पोलिसांना असं आढळलं की कुठल्याही बऱ्या वाईट खऱ्या चुकीच्या कुठच्याही कारणासाठी समजा तिथल्या चार दोन पाच दहा लोकांचा क्षोभ होता तर मग दगडफेक जस्टिफाईड आहे असा त्याचा अर्थ होतो, असं ते सुचवत आहेत. पॉलिटिकल टुरिझम असेल तर दगडफेक समर्थनीय आहे, ते बोलतायत त्याचा शब्दशः अर्थ तोच होतो. म्हणजे एक वैचारिक समर्थन पूर्ण ज्याला म्हणताना म्हणजे गुन्हेगारी कृत्य केलं तर त्याचा निषेध करण्याचा एक वाक्य ते बोलले, ते वाक्य ऐकलं ऐकून आनंद झाला. परंतु पुढे जे बोलले ते एक प्रकारे असं होतं की ठीक आहे, आम्ही एक शाब्दिक निषेध केलाय, परंतु अशा प्रकारच्या कृती करण्यासाठी जर काही वैचारिक समर्थन हवं असेल तर ते पुरवायला सुद्धा आम्ही ते उभे आहोत. हा दुटप्पीपणा बंद करावा असं माझं मत आहे. That is the point.
केशव उपाध्ये.
असं आहे, मुळामध्ये कम्युनिस्टांनी हिंसाचाराबद्दल बोलावं हा सगळ्यात पहिला मोठा दुटप्पीपणा आहे. आजच केरळ सरकारला ह्युमन राईट मानव कमिशनने नोटीस दिलेली आहे हिंसाचाराबद्दल.
केशव उपाध्ये, चर्चेला धरून बोला, चर्चेला धरून बोला.
हा एक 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 चर्चा धरून बोलतो ना कम्युनिस्ट. आता तुमच्या कम्युनिस्टांच्या वैचारिक कम्युनिस्टांनी वैचारिक आणि हिंसाचाराबद्दल बोलावं हा चर्चेचा मुद्दाच आहे, हाच मुळात दुटप्पीपणा आहे, हा तिथूनच सुरुवात केली पाहिजे. दुसरं असं, माझ्या बोलण्यात मी दोन जणांना ताब्यात घेतलं असं कुठेही म्हणालं नाही. मी असं म्हणालो की पोलिसांनी त्या ठिकाणी ताब्यात घेतलंय, वस्तुस्थिती काय येईल ती समोर येईल. आता वस्तुस्थिती समोर यायला नको का मला सांगा अभ्यंकर साहेब? जी काय असेल वस्तुस्थिती ती तुम्ही मी तर ठरवू शकत नाही, त्याला तुम्ही मी लेबल लावू शकत नाही. जी त्या प्रकरणातली वस्तुस्थिती असेल, जो कोण कारणीभूत असतील ते समोर येणं. आता याला तुम्ही लेबल लावणं म्हणता, याला मी वैचारिक काहीच म्हणत नाही. उलट किंबहुना एक माहितीसाठी सांगतो, ज्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय कठीण परिस्थितीत जात होती, ज्यावेळी भारतीय जनता पार्टी लोकांमध्ये जाऊन संघर्ष करत होती, आपलं स्थान मिळत होती, त्या काळात सुद्धा भारतीय जनता पार्टीनं अशा प्रकारच्या कुठल्याही हिंसाचाराचे आधार घ्यावासा वाटला नाही. किंबहुना आम्ही लोकशाही मार्गाने या देशामध्ये सत्तेवर आलो आणि पुढच्या काळात लोकशाहीचंच राजकारण करत राहू, ही वस्तुस्थिती आहे.
बर, अजित अभ्यंकर.
पण त्याच्या उलट कम्युनिस्टांचा इतिहास काय, आजच केरळमध्ये नोटीस मिळाली तो आपण बघतो आहोत, त्यामुळे तो मुद्दाच येत नाही काही त्यामध्ये.
नाही, आपण आपण आज केरळमध्ये नको जाऊया, आपण गुजरात पुरतच राहूया. अजित अभ्यंकर,
गुजरातमध्ये ते सांगितलं, त्यामुळे आज तर ही परिस्थितीच नाहीये. मला सांगावं असं, आता यांच्या उलट म्हणजे माझं अगदी बेसिक प्रश्नाचं उत्तर दिलं जात नाहीये की ज्या जनतेच्या जनतेचं काय पावसामुळे हृदय हेलावलं राहुल गांधींचं आणि ते धावत तिथे गेले, त्या भागातल्या जनतेनं निवडून दिलेले आमदार बँगलोरमध्ये मजा का मारतायत?
उपाध्ये,
आपल्या नेतृत्वावर काँग्रेसच्या आमदाराचा विश्वास नाही म्हणून त्यांना तिकडे घेऊन गेलाय का? हे साध्या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही तिथे, आणि मग चर्चा करायची म्हणून सांगितलं जातं.
अजित अभ्यंकरांना काय मुद्दा मांडायचा होता? अजित अभ्यंकर.
हे बघा, हे बघा, ही यांच्याकडे कुठली उत्तर नसतात, त्याच्यामुळे कम्युनिस्ट बोलते म्हणून तू नाही तर तुझा बाप अशा पद्धतीनं बोलायची यांची पद्धत आहे, कारण यांच्याकडे विचार नावाची गोष्टच नाही.
काय
आणि म्हणून आता मी बोललो का, मी बोललो, मलाही बोलता आलं असतं ना की महात्मा गांधींच्या खुन्याचं समर्थन करणारे लोक, हे मी बोलू शकलो असतो, पण मी बोललो नाही ना.
बोला,
पण आता मला ते बोलावं लागलं.
कोणी केलंय बोला.
हां, तेव्हा आता तो विषय सोडून द्या तुम्ही. मुद्दा असा आहे, गुजरातमध्ये जी घटना झाली त्याच्याबद्दल तुम्ही काय भूमिका घेता आहात आणि गुजरात पोलिसांनी काय भूमिका घेतली. हे बघा, मी निदर्शनं करण्याच्या हजारो कार्यक्रमात आतापर्यंत सहभागी झालेलो आहे. काळे झेंडे जेव्हा एखाद्या राष्ट्रीय नेते, आणि तुम्ही झाला असाल, राष्ट्रीय नेत्याला एखाद्या तुम्ही राष्ट्र काळे झेंडे दाखवायला जेव्हा जाता तेव्हा पोलीस तिथं किती एक्स्ट्रा कॉशियस असतात हे मी महाराष्ट्रामध्ये शेकडो वेळा अनुभवलेलं आहे. पोलीस अतिशय जवळजवळ तुमच्यासमोर एक त्यांनी कव्हरच केलेलं असतं. तुम्ही आणि तो संबंधित जी कोण व्यक्ती असेल पास होणारी, त्यांच्यामध्ये एक पोलिसांचा असा कॉर्डन उभा असतो. आणि असं असताना सुद्धा अशी दगडफेक होते. हा कुठेतरी एक मोठा लॅप्स आहे, तो लॅप्स आहे तरी मान्य करा.
तेव्हा हे मान्य न करता तुम्ही चौकशी होईल, तो क्षोभ आहे का नाही कळेल, तुम्ही असं म्हणा ना, भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते जर असतील तर ते पकडले जातील आणि त्यांच्यावरती कारवाई होईल, हा शब्द तुमच्या तोंडात नाही आला.
ठीक आहे, ठीक आहे. केशव उपाध्याय, मी तुम्हाला वेळ देते, फक्त मी रत्नाकर महाजनांकडे जाणार आहे, त्यांना त्यांना सुद्धा त्यांचा मुद्दा पूर्णपणे मांडू दे. रत्नाकर महाजन, आता अजित अभ्यंकरांनी जे काही सांगितलं त्याच्यावरनं एकूणच असा त्यांच्या बोलण्याचा अप्रोच दिसतो की हे सगळं पूर्वनियोजित होतं आणि कम्प्लिटली यामध्ये सिक्युरिटी लॅप्सेस झालेत.
ठीक आहे.
सहमत आहात तुम्ही याच्याशी?
हे तर मी मगाशीच सांगितलं की एखादा राष्ट्रीय पक्षाचा राष्ट्रीय पातळीवरचा नेता एखाद्या ठिकाणी दौऱ्यावर गेला तर त्याच्या सुरक्षिततेची आणि एकूण कायदा आणि व्यवस्थेची जबाबदारी राज्य सरकारवर असते. पण या प्रकरणामध्ये राज्य सरकारनं ती जबाबदारी पुरेशा गांभीर्यानं पार पडली नाही हे परिस्थितीजन्य पुराव्यावरून लक्षात येतं. आता फार मोठा गहन वेदांताना वेदांतापेक्षा मोठा प्रश्न जो विचारला की बंगलोरचे बंगलोरमध्ये काँग्रेसचे आमदार काय करतात, त्याचं माझ्यासारख्या वे वेद वगैरे मध्ये अडाणी असलेल्या माणसाचं उत्तर असं की बनासकांठा जिल्ह्यातल्या आदिवासी मतदारसंघातनं निवडून आलेल्या गावित नावाच्या आमदाराला त्या जिल्ह्याचा एस पी स्वतः जाऊन किडनॅप करतो, त्यावर राज्य सरकारनं काय केलं?
हम्म हम्म
तेव्हा या राज्यसभेच्या निवडणुकीचं निमित्त करून इतर पक्षांच्या मध्ये पोचिंग करण्याचा जो अत्यंत नीतिमान प्रयत्न अत्यंत नीतिमान आणि साधनशुचिता मानणाऱ्या पक्षाकडनं होतो आहे, याचं उत्तर द्यावं लागू नये म्हणून मग असलं काहीतरी अवतीभोवती फिरत राहायचं आणि मूळ खुंटा जो आहे त्या खुंट्याला फेरे मारत राहायचं, अशा पद्धतीनं चर्चा होत नसते. मुद्दा असा आहे की या राज्यसभा निवडणुकीच्या निमित्तानं सर्व प्रकारच्या अनैतिक मार्गांचा वापर करून ही राज्यसभा निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न चालू आहे.
हम्म
याची चर्चा राज्यसभेत होऊ शकते, लोकसभेत होऊ शकते, पण ती गोंधळात ती चर्चा सुद्धा बुडवून टाकण्याचा प्रयत्न केला जातो.
हम्म
तेव्हा सभागृहाबाहेर जर असे अविषय उपस्थित केले जात असतील तर त्यात काही आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही.
लक्ष्मण जोशी आहेत आपल्यासोबत. जोशी सर, केशव उपाध्याय मी येते तुमच्याकडे.
मला मला बोलू द्या ना.
जोशी सर, आता जे काही आपल्या पॅनलिस्टनी मुद्दे मांडलेले आहेत, एकूण पाहता ही केवळ दगडफेक नाहीये तर हा पूर्णपणे खूप गुंतागुंतीचा प्रश्न आहे. कारण काळे झेंडे दाखवले जातात, दगडफेक होते, त्या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा, एक असा नेता त्या ठिकाणी आलेला आहे ज्याला झेड प्लस सिक्युरिटी आहे, तरीही हा हल्ला होतोय, गाडीची काच फुटते, रक्ताचे डाग दिसतात, म्हणजे नक्कीच कोणीतरी जखमी झालेला असणार आहे. काय या सगळ्याचा अर्थ लावता येईल?
आपण ज्या घटनांचा उल्लेख केला आहे त्या बऱ्यापैकी योग्य आहेत, म्हणजे अचूक आहेत असं म्हणता येईल.
हम्म.
आज काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या गाडीवर बनासकांठा येथं आणि दगडफेक करण्यात आली, त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. त्याची काय कारणं असतील तो भाग वेगळा, परंतु मुख्यतः ज्या घडलेल्या घटना आहेत ते जर लक्षात घेतलं तर दगडफेक मग ती कुणावरही असो, कुणावरही हो आणि कुणीही करो, ती निषेधार्हच आहे.
हम्म.
याबद्दल कुणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. आणि केशव उपाध्याय यांनीही प्रारंभी त्या दगडफेकीचा निषेधच केलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की सामान्यतः आपल्याकडे असं होतं की आपण कोणत्याही गोष्टीचं ओव्हर सिम्प्लिफिकेशन करतो आणि अतिशय घाईघाईने निष्कर्षाप्रत येतो, वस्तुस्थितीचा फारसा विचार होत नाही.
हम्म. बर.
जेव्हा राजकारणी माणसाशी संबंध असतो तेव्हा तर कुणाला वस्तुस्थितीचा विचार करण्याची गरजही वाटत नाही आणि त्यातून आपला राजकीय फायदा कसा घेता येईल, कसा उठवता येईल याकडेच लक्ष केंद्रित झालं केलं जातं.
हम्म.
आणि मला असं वाटतं की या सगळ्या प्रकरणात ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. मुख्यतः ही दगडफेक व्हायला नको होती, जी झाली ती निषेधार्ह आहे, पण ती का झाली, ती टाळता आली नसती का, याचाही आपण थोडासा विचार करणं आवश्यक आहे.
हम्म.
इथे येण्यापूर्वी मी जी माहिती घेतली त्या माहितीवरून मला असं कळलं की राहुल गांधी विमानतळावरून उतरले. विमानतळावर पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं, कारण त्यांना एस पी जी प्रोटेक्शन आहे, त्यामुळे बुलेट प्रूफ गाडीची व्यवस्था त्यांच्यासाठी करण्यात आलेली आहे असं त्यांना सांगण्यात आलं.
हम्म. हम्म.
त्यानुसार ते विमानतळापासून तर बाहेर येईपर्यंत त्या गाडीत बसले, बुलेट प्रूफ गाडीमध्ये बसले, पण विमानतळाच्या परिसराच्या बाहेर आल्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्षाने उपलब्ध करून दिलेली गाडी, त्या गाडीचा वापर करून आणि त्या पुढचा प्रवास त्यांनी त्या गाडीतून केला.
हम्म. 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 हम्म.
आता तुम्हाला झेड प्लस सुरक्षा, एस पी जी सुरक्षा उपलब्ध असताना आणि पोलिसांनी तुम्हाला बुलेट प्रूफ गाडी देऊ केली असतानाही राहुल गांधींसारख्या एका राष्ट्रीय नेत्याने त्या सुरक्षा नियमांचं पालन करणं आवश्यक होतं आणि ते त्यांनी केलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे राहुल गांधी हे दगडफेकीसाठी जबाबदार आहेत असं मी मुळीच म्हणणार नाही. दगडफेक व्हायला नकोच होती, ती निषेधार्हच आहे, परंतु राष्ट्रीय नेत्यांनी देखील दगडफेक होऊ शकणार नाही त्याच्यासाठी पुरे पुरेशी काळजी घेणं आवश्यक होतं.
बर. हम्म.
ती काळजी दुर्दैवाने घेण्यात आलेली नाही आणि त्यानंतर हा पुढचा प्रकार घडला.
हम्म.
कदाचित बुलेटप्रूफ गाडी त्यांनी घेतली असती तर दगडफेक कदाचित झाली असती, परंतु गाडीच्या काचा फुटल्या नसत्या एवढं आपण निश्चित म्हणू शकतो.
हम्म. हम्म. बर, ठीक आहे.
पण एवढं सगळं तर्कशुद्ध जे काही विवेचन असते ते राजकारणी नेत्यांना मान्य नसते आणि ते आपापल्या परीने आणि राजकीय निष्कर्ष काढत असतात.
हम्म. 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 म्हणजे म्हणजे तुमचा अप्रोच असं सांगतोय का जोशी सर की की जसा भाजपने आरोप केलेला आहे की जर हा पूर्वनियोजित कट असेल तर हा काँग्रेसचा पब्लिसिटी स्टंट होता, असं कुठेतरी सुचवताय तुम्ही जोशी सर?
या ठिकाणी तोच प्रकार होतो आहे असं मी सुचवत नाही, मी मुळीच सुचवत नाही.
बर. हम्म.
याची चौकशी झाली पाहिजे. आज माझ्याजवळ कसं घडलं, नेमकं काय घडलं याची पूर्ण माहिती नाही.
बर.
माझ्याजवळ एवढी माहिती निश्चितच आहे की तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की चार लोकांना या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म. बर.
आता एफ आय आर नोंदवला जाईल, याची चौकशी होईल.
हम्म.
चौकशीमध्ये नेमकं काय घडलं ते पुढे येऊ शकेल, पण तोपर्यंत वाट पाहण्याची आमच्या राजकीय नेत्यांची सवय नाही त्यांना आणि त्यामुळे मग या चर्चेला वेगवेगळी वळणं दिली जातात.
हम्म. हम्म. ठीक आहे, ठीक आहे. केशव उपाध्ये, इतर वेळेला छोटीशी घटना घडली की ट्विट करणारे आपले पंतप्रधान किंवा कोणत्याही गोष्टी, कोणतीही दुर्दैवी घटना घडली की समोर येऊन निषेध करणारे भाजपचे नेते, आज ही मोठी घटना घडलेली आहे ह्याचा साधा निषेध सुद्धा एकाही भाजप नेत्याला करावा असा वाटला नाही, पंतप्रधानांना त्याची दखल घ्यावीशी वाटली नाही, गृह खातं गप्प आहे.
नाही नाही नाही, प्रश्न असा आहे, गृह खातं म्हणजे शेवटी असं आहे की शब्दांनी बोललं म्हणजे गृह खातं ऍक्टिव्ह असं नाही ना. त्यांनी आता तुम्ही आता बरं माझ्या विश्वास नका ठेवू, आता जोशी सारखे पत्रकारांनी सांगितलं की चार जण ताब्यात घेतलंय, त्यामुळे गृह खात्याने त्या संदर्भातली जी ऍक्शन घ्यायची ती ऍक्शन घेणं सुरू आहे. त्यातलं वस्तुस्थिती
अहो पण इतर वेळेला बारीक सारीक गोष्टींची दखल घेणारे हे सगळी खाती आज का गप्प बसलेली आहेत?
नाही असं आहे, नाही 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 असं आहे की वरपासून आमच्या नेत्यांनुसार निषेध केला ह्याचा हल्ल्याचा, त्यामुळे असं काही कोणी लपून ठेवलं नाही की याचा याचा काही समर्थन करण्याचा प्रश्न येत नाही.
हम्म. हम्म.
आता तुमच्या पद्धतीने हव्या त्या पद्धतीने जर उत्तर आलं नाही म्हणून ते चुकीचं आहे असं तर म्हणून चालणार नाही.
हम्म.
मगाशी इथं काँग्रेसच्या प्रवक्त्याने आता सांगितलं, काय ते म्हणाले, परिस्थितीजन्य पुराव्यावरून, त्यांचंच वाक्य सांगतो, लक्षात येतं की राज्य सरकारने पुरेशी गंभीर परिस्थिती, म्हणजे ठीक आहे चला इथले हे म्हणतात की परिस्थितीजन्य पुरावा राज्य सरकारची जबाबदारी, मग डायरेक्ट पंतप्रधान मोदी जबाब दो, पंतप्रधान मोदी ज्याला जबाबदार आहेत असं म्हणताना हे राजकारण नाही काय सगळ्याच्यामध्ये?
हम्म. हम्म. हम्म.
आता काय त्यामुळे आमदार पळवापळवी अनैतिक मार्ग, गुजरातच्या एकाही आमदाराला पळवण्याचा प्रयत्न म्हणजे आता ते आमदार सोडून जर राजीनामा देऊन बाहेर पडत असतील, आता तुमच्या आमदारांचा तुमच्या राहुल गांधींवरती विश्वास नाही आणि त्यामुळे ते राजीनामा देऊन बाहेर पडत असतील तर त्यासाठी म्हणजे भारतीय जनता पार्टी जबाबदार धरणार. त्यामुळे कुठल्याही म्हणजे कुठल्याही त्या मध्य प्रदेशमध्ये कारवाई करायची, समजा बँगलोरमधल्या त्या आमदाराच्या काय रिसॉर्टवर कारवाई केली, आता जर एखादी गोष्ट घडती फक्त काँग्रेसच्या आमदार आता कारवाई करायला नको, जरी ते तिथं काही चुकीचं असलं तरी, अशी भूमिका घ्यायची का त्या इथल्या तिथल्या काय संस्थेने जी काही या विषयातली काम करणारी संस्था असते, ईडी असेल, बाकीच्या टॅक्स आहेत, त्यांनी अशी भूमिका घ्यायची का?
त्यामुळे अशा पद्धतीने वागता येत नाही मुळामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये.
नाही, प्रश्न या ठिकाणी कारवाईचा नाही. मुळात स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जर राहुल गांधी पाळत नसतील तर पोलिसांनी सुद्धा त्या पाळल्या आहेत का, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो ना.
नाही नाही मग एक्झॅक्टली आता राहुल गांधी
म्हणजे एवढा मोठा माणूस त्या ठिकाणी येतोय, ज्याचा तुम्ही उल्लेख केलात की राहुल गांधींनी बुलेट प्रूफ कार घेतली ना, ठीक आहे, एवढा माणूस त्या मोठा त्या ठिकाणी येतोय, एवढा फौजफाटा आहे आणि त्यामध्ये पंधरा वीस पोरं येऊन दगडफेक करतात कशी? एवढा मोठा माणूस तिथे असताना म्हणजे तिथे पुरेसा फौजफाटा उपस्थित नव्हता का?
असं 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 मगाशी आपण ऐकलं असेल, आमचं अभ्यंकरांनी सांगितलं की एक पोलिसांची भिंतच उभी असते. आता तिथूनही शोध घ्यावा लागेल ना की भिंतीच्या अलीकडून दगडफेक झाली का भिंतीच्या पलीकडून दगडफेक झाली पोलिसांच्या. आता पोलिसांच्या भिंतीच्या अलीकडे तर काय बाबा दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते असू शकत नाहीत, कारण राहुल गांधींच्या सगळ्याच्यातलेच कार्यकर्ते ते आहेत. म्हणून तर त्यातला स्टंट होता का बाकीच्या काही गोष्टी होत्या का खरोखर हे होतं हे तर लक्षात येईल ना.
अहो, भिंतीच्या अलीकडून आणि पलीकडून ते कार्यकर्ते राहुल गांधींचे असो किंवा भाजपचे असो, त्यांना भिंतीच्या अलीकडे येताच येत नाही.
आता ते आजच अजून एक्झॅक्टली माझं तेच म्हणणं आहे, एक्झॅक्टली माझं नाही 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 शेवटी नाही नाही असं आहे, भिंतीच्या अलीकडे असं असं नसतं ना, शेवटी भिंतीच्या पलीकडे म्हणजे सामान्य जनता असते, बाकीच्या पक्षाचे कार्यकर्ते असतात, पोलिसांना माहिती असतं.
तुम्ही असं म्हणता कसं? हम्म
आता यातली वस्तुस्थिती जी आहे ती तुम्ही थोडा म्हणजे आत्ता आत्ता ती घटना घडली त्याच्यावर लगेच पंतप्रधान मोदींना आपण म्हणजे उलट तर या क्षणाला राहुल गांधींनी नेतृत्व स्वीकारावं अशी सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांना माहिती आहे.
हम्म
त्यामुळे असल्या गोष्टी तर आम्ही करणारच, म्हणजे खरंच असं काही करायची गरज नाही, उलट चांगलं आहे त्याच्यामध्ये.
नाही, केशव उपाध्ये, तुम्ही एकीकडे सांगताय राहुल गांधींना खूप उदंड आयुष्य लाभो, त्यांनी नेतृत्व स्वीकारलं पाहिजे वगैरे सांगताय, पण एकाही नेत्याने पुढे येऊन याचा निषेध केलेला नाही हो.
हा अगदी केला ना निषेध, केला निषेध.
म्हणजे कुठे दिसला, कुठे कुठेही दिसलेला नाही.
तुम्ही तुमच्या पाहण्यात तो आला नाही याचा अर्थ निषेध केला नाही असं होत नाही ना मॅडम. आणि शेवटी गृह खात्याची कारवाई ही कृतीतून दिसेल ना, त्यातनं लगेच एफ आर आय झाली, बाकीच्या लोकांना त्यांनी ताब्यात घेतलं. आता त्याच्या हळूहळू तुम्हाला अनेक गोष्टी जसं जसं वेळ जाईल तशातल्या गोष्टी सगळ्या स्पष्ट होतील, कुणी दगड फेकले, कशा पद्धतीने दगड फेकले, कसे दगड आले.
अजित अभ्यंकर खूप जोरात हसलेले आहेत तुमच्या विधानावरती.
आता अभ्यंकरांचं ठीक आहे, अभ्यंकरांचं अभ्यंकरांचं ठीक आहे.
अजित अभ्यंकर,
आता ते मी त्यांना जुनं उदाहरण दिलंच नाही, मी त्यांना आजचंच उदाहरण दिलं याचं ह्युमन ह्युमन राईट कमिशनचं.
अजित अभ्यंकर, आपण आपण त्यांना बोलून देऊया. अजित अभ्यंकर,
बोलू द्या, बोला.
नाही, हे बघा, केशव उपाध्यांना ते काय होतं की मी बोललो की त्यांना मला बोलणं म्हणजे ॲब इनिशिओच बंद करणं अशा प्रकारची काहीतरी त्यांची बहुतेक पक्षात चाल ठरलेली असावी. मुद्दा असा आहे, जोशी साहेब मगाशी बोलले, केशव उपाध्ये बोलले ते म्हणजे विनोद विनोद या सदरात घेता येईल की एका बाजूला पोलीस मध्ये असतात अशी अपेक्षा असते आणि दुसऱ्या बाजूला निदर्शक असतात आणि मध्ये गाडी जाते. आता बाय एनी प्रॉक्झिमेट रिझन की ज्या पक्षाचे कार्य ज्या पक्षाचे नेते आहेत ते जरी त्यांना काही प्रसिद्धीचा स्टंट करायचा असला असं आपण वादासाठी धरू जरी, तरी दगडफेक करण्याची रिस्क कोणी घेईल का हो? म्हणजे ज्याच्यात खरोखर अपाय होऊ शकतो अशी रिस्क नाही कोणी घेणार. तेव्हा रिस्क घेताना म्हणजे आरोप करताना थोडा होमवर्क जास्त करावा असं माझं मत आहे की पटेल असा काहीतरी आरोप करावा. आणि दुसरा मुद्दा असा म्हणजे अगदी अत्यंत सुमार दर्जाचा होमवर्क आहे, हा आरोप टेनेबल सुद्धा होऊ शकत नाही. दुसरा मुद्दा असा की जोशी साहेब असं म्हणाले की त्यांनी बुलेट प्रूफ गाडी घेतली नाही बुलेट प्रूफ गाडी घेण्याची चर्चाच नाही आता. दगडफेक का झाली याची चर्चा आहे.
खरे.
बुलेट प्रूफ गाडी घेतली नाही याची स्वतंत्र चर्चा जरूर करावी आणि त्यांनी ती घेतली नाही ही त्यांची चूक आहे असा निष्कर्ष कोणी सामान्य माणूस काढू शकेल, तो जरूर काढावा.
मला बोलायचं
ती दगडफेक झाली नसती तरी काढावा. दगडफेक आणि बुलेट प्रूफ गाडी याचा संबंध हा जाणीवपूर्वक गोंधळ निर्माण करण्यासाठी करणं हे अत्यंत चूक आहे. हे दोन घटनांचा एकमेकांशी काही संबंध नाहीये.
केशव उपाध्ये.
मुद्दाम हे बोललं जात आहे, हा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न आहे हा, आणि this must be stopped.
असं आहे की अभ्यंक असं आहे की Abhyankar नाही नाही अभ्यंकर आहेत का विचारून तर मी नक्कीच नाही. मी जी समोर वस्तुस्थिती असते त्या घटनांवरती बोलत असतो, त्यामुळे होमवर्कचा वगैरे मुद्दा त्या ठिकाणी येत नाही. मुळामध्ये मी असं म्हटलं की जी जे तुम्ही मुद्दे उपस्थित केले त्या मुद्द्यांमध्ये सांगितलं, मुद्द्यांवरती मी बोललो की ती भिंत वगैरे तुमचा मुद्दा होता. मुळामध्ये असं आहे की मी या प्रकारे असं म्हणालो की या वस्तुस्थिती जी आहे ती समोर येईल, त्याला थोडा वेळ आपण दिला पाहिजे. लगेच त्याच्यावरनं पंतप्रधान नरेंद्र मोदींना जबाबदार धरणं हे जितकं हास्यास्पद नाही का, हा त्यातला सगळ्यात पहिला प्रश्न आहे सगळ्या विषयामध्ये. म्हणजे वारंवार आपण काय म्हणजे पाच तिकडे काय हल्ला होतो काय, इकडे लगेच दिल्लीत पाच इंटरव्ह्यू येतात काय, बरं ते गाडी का घेत नाही दिलेली गाडी, सो त्या तिथे काही तिथे लॅब्स म्हणजे कुठे नेमके लॅब्स कुठे आहेत, त्यांनी संरक्षण नाकारलंय का, अशा अनेक गोष्टी आहेत त्या समोर येतील, तपासामध्ये समोर येतील. पोलिसांनी कारवाई केली नाही का, म्हणजे असं आहे का पोलिसांनी आतापर्यंत काहीच चार घंटे झाले काहीच झालं नाही अजून, पोलिसांनी आत्ता जोशींच्या ह्याच्यात आलं, माझ्या मित्रांनी काही जणांनी ऑलरेडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
हम्म
त्यामुळे ही वस्तुस्थिती समोर येते, समोर येणार. आता ती वस्तुस्थिती समोर यायच्या आत डायरेक्ट आपण घाईघाई निष्कर्ष काढतो, त्यामुळे स्वाभाविकपणे त्याच्या निमित्ताने जे मुद्दे उपस्थित होतात की इतकी काळजी राहुल गांधी नाही पण ते आमदार का तिकडे मेजवानी जोडतात, हा प्रश्न सामान्य नागरिकाला पडणारच.
हम्म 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 हम्म
मग तो तुमच्या दृष्टीने लॉजिकल नसेल, अभ्यंकरांच्या दृष्टीने, कारण विचारवंत आहेत त्या, आम्ही विचारवंत नाही आहोत, तर त्यामुळे त्यांच्या दृष्टीने लॉजिकल नसेल पण आमच्या दृष्टीने तो लॉजिकल आहे. किंवा अशा पद्धतीने या सगळ्या प्रकारामध्ये ती भिंत काय, ते कार्यकर्ते कोण तिकडे आत उभे होते, हे सुद्धा लक्षात येईल ना हळूहळू समोर.
हम्म ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. माझी खरं तर वेळ संपत आले, मात्र जोशी सरांना काही मुद्दा मांडायचा.
घाई काय करता एवढं,
जोशी सर अगदी थोडक्यात.
बुलेटप्रूफ गाडीच्या संदर्भात मी खुलासा करू इच्छितो. मी स्वतःच म्हटलं आहे की बुलेटप्रूफ गाडी घेतली असती तरीही दगडफेक झाली नसती असं म्हणता येत नाही.
त्याचा निषेधच आहे.
बुलेटप्रूफ गाडी न घेतल्यामुळे दगडफेक झाली असंही मला म्हणायचं नाही, परंतु राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांनी सुरक्षेसंबंधीचे जे नियम आहेत ते नियम पाळण्याची दक्षता घेतली पाहिजे, एवढंच मला सूचित करायचं आहे.
बर बर ठीक आहे.
दगडफेक ही निषेधार्हच आहे याबद्दल वाद नाही, परंतु कोणत्याही प्रकारची चौकशी न होता आणि चौकशी पूर्ण न त्याची वाट न पाहता त्याच्याबद्दल राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करणे हे चुकीचे आहे.
हम्म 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 ठीक आहे ठीक आहे, तुमचा हा महत्वाचा मुद्दा आहे.
दुसरी गोष्ट मला स्पष्टपणे
मला जाता जाता रत्नाकर महाजन यांच्याकडे जायचं आहे. महाजन सर, फिरून फिरून पुन्हा एकदा बोट राहुल गांधींकडेच दाखवलं जात आहे.
ते काय दिसणारच ना, कारण त्यांना आता प्रतिस्पर्धी पक्षांमध्ये आव्हान कोणाचं वाटत असेल तर ते काँग्रेसचं आहे आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी आहेत, त्यामुळं पुन्हा पुन्हा बोट दाखवणारच. पण तर्कनिष्ठ विश्लेषणाचं सूत्र जर पुढं चालवायचं झालं तर बुलेट प्रूफ गाडी न घेता राहुल गांधी हे काही पहिल्यांदाच गेलेले नाहीत. अगदी उत्तर प्रदेशात सुद्धा बुलेट प्रूफ गाडी न घेता राहुल गांधी फिरलेले आहेत, तिथं काही झालं नाही आणि इथं मात्र झालं. हा अपघात मानायलाही आम्ही तयार आहोत, पण झालं हे तर खरं आहे. आणि जे जिथं झालं त्या राज्याच्या सरकारनी आणि त्या राज्याच्या पक्षांनी त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. त्याचा एवढा राग येण्याचं काय कारण आहे? आणि दुसरं असं की जेव्हा जेव्हा मुख्य विषयाविषयी तर्कनिष्ठ पद्धतीनं बोलता येत नाही त्यावेळेला विषय सोडून गल्लीबोळात भरकटण्याचा आणि चर्चा भलतीकडे नेण्याचा हा प्रघात जितक्या लवकर बंद होईल तितकं आपल्या सर्वांच्या हिताचं आहे.
ठीक आहे. हम्म. हम्म. ठीक आहे. हम्म. हम्म. ठीक आहे. माझी वेळ संपलेली आहे. खरं तर अनेक मुद्दे आता केशव उपाध्येंना सुद्धा मांडायचे असतील, मात्र राहुल गांधी यांच्या गाडीवरती दगडफेक झालेली आहे, काही लोक त्यामध्ये जखमी सुद्धा झाले असतील, निषेध आहे संपूर्णपणे या घटनेचा. मात्र कसं झालं हा प्रश्न ज्यावेळेला विचारला जातो, राहुल गांधींच्या जीवावर कोणी उठलंय का हा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा काँग्रेस बोट दाखवतं भाजपकडे, भाजप बोट दाखवतंय काँग्रेसकडे. म्हणजे थोडक्यात जवळ आलेल्या निवडणुका पाहता या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या हल्ल्याचं सुद्धा राजकारणच केलं जात आहे. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार. माझा विशेषमध्ये इथेच थांबतोय. बघत रहा ABP Majha.